नमस्कार मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलमार्फत पुन्हा एकदा नवीन अर्ज प्रक्रिया जी आहे ती सुरू करून देण्यात आलेली आहे. यामध्ये आता वेबसाईटमध्ये बरेचसे चेंजेस झालेले आहेत, जे की तुम्ही महाडीबीटी पोर्टलवरती आपण ऑनलाईन अर्ज केल्यानंतर एक इलिजिबल लॉटरी असं ऑप्शन होतं, म्हणजे तुम्हाला लकी ड्रॉ पद्धतीने आपल्याला ज्या काही वस्तू होत्या त्यासाठी अनुदान दिले जात होतं. परंतु यामुळे ज्या शेतकऱ्यांचे नाव लकी ड्रॉमधून निवड होत नव्हती, तर अशा शेतकऱ्यांची ना अजूनही बऱ्याच 2-2 वर्ष झाले तरी शेतकऱ्यांना लाभ मिळत नव्हता. त्यामुळे शासनाने आता थोडीशी नवीन पद्धतीनुसार जे आहेत ते निवड करण्यात आलेली आहे. जसे की शेतकऱ्यांची जी काही अर्ज आहेत ते ज्या शेतकऱ्यांचे अर्ज आहेत अगोदर येतील त्याच शेतकऱ्यांना आता प्रथम लाभ दिला जाणार आहे. म्हणजेच की या वेबसाईटमध्ये काय काय चेंजेस केलेले आहेत सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर आपल्या Shrikant TOS चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता महाडीबीटीची ऑफिशियल वेबसाईट आहे. या ठिकाणी सूचना पण दिलेली आहे. ही सूचना तुम्ही वाचून घेऊ शकता किंवा या ठिकाणी पाहू शकता. जी काही सूचना दिलेली आहे यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की ऑनलाईन अर्ज जे आहे ते सर्व काही प्रोसिजर 25-26साठी अर्ज मंजुरीसाठी प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य देण्यात येईल. ही जी काही प्रोसेस आहे ती आलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अर्जाची सद्यस्थिती, त्यासोबत निधी वितरित लाभार्थी यादी आणि या ठिकाणी पाहू शकता एक ऑप्शन ॲड केलेले आहे, शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व नुसार क्रमांक यादी. तुम्ही या ऑप्शनवरती जाऊन तुमचे जे काही गावातील शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व त्या वेळेनुसार क्रमांक यादी पाहू शकता. त्यासोबत महाडीबीटीची प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य FCFS नुसार नवीन निवड यादी जी आहे ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. म्हणजे तुमच्या गावातील महाडीबीटीची जी प्रथम प्राधान्याची नुसार निवड झालेली जी यादी आहे ती या ठिकाणून पाहू शकता. त्याचसोबत महाडीबीटी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्यानुसार प्रत्यक्ष यादीसुद्धा तुम्ही या ठिकाणून जे आहे ते आता पाहू शकता आणि निधी वितरित लाभार्थी यादीसुद्धा या ठिकाणी पाहू शकता. तर सपोज तुम्ही शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची नुसार वेळेनुसार तारीख बघण्यासाठी या ऑप्शनवरती क्लिक करणार. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका जो आहे तो निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचे जे कुठलेही गाव आहे त्या गावाचं नाव तुमचं या ठिकाणी पाहून तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या ज्या काही बाबी आहेत त्या बाबीपैकी तुम्हाला एक बाब कोणती तुमची आहे ती सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता या ठिकाणी तुमची जी काही यादी आहे ती या ठिकाणी तुम्हाला 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अशा अनुक्रमांकानुसार सिरियलनुसार ही यादी येणार आहे. याच अनुक्रमांकानुसार तुमची जी काही निवड आहे ती निवड आता केली जाणार आहे.
यापुढे जी काही निवड आहे ती अशा पद्धतीने निवड केली जाणार आहे. आता तुमची निवड यादी ही प्रत्यक्ष यादी तुम्ही या ठिकाणून पाहू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला नवीन अर्ज कसा करायचा त्यावरती आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ दिलेले आहेत, त्याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे व नवीन अपडेट्स जे काही राहतील ते सुद्धा आपल्या चॅनलवरती मिळत असतात. त्यामुळे आपल्या Shrikant TOS YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा.